नमस्कार मित्रांनो, रंगभूमी ते चित्रपट मालिका विश्वातून आपल्या अभिनय सामर्थ्याचे दर्शन घडवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन व्हिडिओ व माहितीपूर्ण अपडेट पाहायला मिळतील. क्योंकि सास भी कभी बहू थी या लोकप्रिय मालिकेतील बाच्या भूमिकेमुळे घराघरात आणि मनामनात पोहोचलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री सुधाताई शिवपुरी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्या मृत्यूवेळी 77 वर्षाच्या होत्या. 14 जुलै 1937 रोजी अभिनेत्री सुधा शिवपुरी यांचा जन्म झाला. त्यांनी 1968 साली ज्येष्ठ अभिनेते ओम शिवपुरी यांच्याशी लग्नगाठ बांधली. त्यांनी राजस्थान येथे प्राथमिक शिक्षण घेतलं, तर अभिनयाची आवड असल्याने NSDमधून त्यांनी अभिनयाचे धडे गिरवले. अभिनेत्री सुधा शिवपुरी यांनी बासू चॅटर्जी यांच्या स्वामी या चित्रपटातून सिने इंडस्ट्रीत पहिलं पाऊल ठेवलं. त्यानंतर इन्साफ का तराजू, हमारी बहू अलका, सावन को आने दो, सुन मेरी लैला, the burning train, विधाता, माया मेमसाब, पिंजर या चित्रपटामध्ये त्यांनी काम केले. तर त्यांनी आ बैल मुझे मार, रजनी, रिश्ते, सरहदे, बंधन यासारख्या मालिकांमध्ये काम केले. परंतु त्यांना 2000 साली क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेमधून लोकप्रियता मिळाली. त्यांची बा ही व्यक्तिरेखा खूपच लोकप्रिय ठरलेली होती. या भूमिकेने अभिनेत्री सुधा शिवपुरी यांना पुरस्कार देखील मिळवून दिले. ज्येष्ठ अभिनेत्री सुधाताई शिवपुरी यांच्या निधनाने कलाविश्वावर मोठी शोककळा पसरली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री सुधाताई शिवपुरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.